नमस्कार सध्या एक महत्वाचा मुद्दा संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्रात उपस्थित होतोय ते म्हणजे मिरवणुका वेगवेगळ्या निमित्तानं जे वेग वेग निघतात त्यामध्ये जे त्या हा जो प्रकार आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य नागरिक ज्येष्ठ नागरिक लहान मुलं रुग्ण हॉस्पिटलमध्ये असलेले गरीब ट्रीटमेंट घेणारे यांना भरपूर मोठ्या प्रमाणात त्रास होतो त्याचबरोबर मिरवणुकीत चांगल्या भावनेनं सहभागी होणाऱ्यांच्या आरोग्यावर सुद्धा विपरीत परिणाम होऊ लागलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून सोलापुरातील ज्येष्ठ नागरिकांनी जी भूमिका घेतली सोलापूर शहरातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा या डीजे बंदी बंदीबद्दल चांगली भूमिका घेतली आहे तशाच पद्धतीची भूमिका माझी सुद्धा आहे की असे कर्ण कर्कश डी जे आणि वाजवण्यापेक्षा आणि त्याचा लोकांना त्रास होण्यापेक्षा जी पारंपरिक वाद्य आहेत आपली जी वर्षानुवर्ष अगदी पूर्वीपासून असलेली अगदी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून वेगवेगळ्या समारंभात कार्यक्रमात जी वाद्य वाजवली जातात तीच वाद्य अशा वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या मिरवणुकीमध्ये जर ठेवली तर त्याचा त्रास न होता उलट लोकांचा आनंद द्विगुणित होईल आणि त्याच्यामुळे त्या मिरवणुकीमध्ये साधारण वेगवेगळे मर्दानी खेळ लेझिम पाच पावली नावाचा लेझिमचाच प्रकार आणि आपली पारंपरिक वाद्य हलगी सुरसनाई त्याचबरोबर ते अजून सोलापूरला मोठ्या प्रमाणात वाजवलं हो जाते अशी पारंपरिक वाद्य ही लोकांना कानाला आणि मनाला सुखावा असत बँड म्हणा बँड सुद्धा से एक बँड पूर्वीपासून या जिल्ह्यात आहेत ते लावावं आणि हा सगळा त्रास जो डी जे आणि डीजे सदृश्य जे काही आहेत त्याचा बंद व्हावा अशी हजारो नागरिकांची मनापासूनची इच्छा आहे आणि त्यांच्या त्या भावनेशी मी सहमत आहे आणि मिरवणूक सुद्धा एखादा दुसरा दिवस मिरवणुकांना परवानगी देणं हे खरं म्हणजे पोलीस स्टेशनचं आणि प्रशासनाचं काम आणि या बाबतीत प्रशासन जर ठाम राहिलं हो, तर वेग लोकांना सुद्धा चांगल्या प्रकारची शिस्त लागू शकते आणि ही, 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 ही। सरसगत, शिस्त लावताना लोकप्रतिनिधी म्हणून मी किंवा माझ्या सहकार्यांशी कुठल्याही प्रकार कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप आम्ही करणार नाही आणि शिस्त लावताना सुद्धा तोंड बघून शिस्त लावू नका तर सरसगट सर्वांना शिस्त प्रशासनाने पोलीस प्रशासनाने लावली पाहिजे असं माझं ठाम मत आहे आणि तशी माझी त्यांना विनंती पण आहे नमस्कार